राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतनश्रेणीच्या मागणीसाठी राज्यात ST महामंडळाच्या वतीने बंदचे आवाहन करण्यात आले आहे. परंतु जव्हार आगार येथील सर्व कर्मचारी संघटना कामावर रुजू असल्याचे आणि लालपरी पूर्ण ताकदीनिशी रस्त्यावर धावत शेवटच्या खेडेपाड्यापासून लांब पल्ल्याची बस देखील सुरू असल्याने प्रवाशांनी समाधान व्यक्त केले आहे. ST महामंडळाचे राज्य शासनात विलिनीकरण करण्याच्या मागणीसाठी कर्मचाऱ्यांचा पगार राज्य शासनाच्या वेतन श्रेणीप्रमाणे करण्यात यावा अशा मागण्यांसाठी बंदचा प्रभाव पालघर विभागातील जव्हार आगारात काही दिसून आला नाही. तर खाजगी वाहतुकीच्या तुलनेत स्वस्त आणि सुरक्षित प्रवासाच्या दृष्टीने नागरिक STला अधिक पसंती देत असतात. त्यातच सध्या गणपती उत्सवाची लगबग असल्याने खरेदी आणि इतर महत्त्वाच्या गोष्टींसाठी ST बसनेच प्रवास करीत आहेत. तर खेडोपाड्यामध्ये ST bus ही सर्वसामान्यांची लाईफलाईनच आहे.